आज राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जन्मोत्सव आणि जन्मोत्सव असल्यामुळे बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर वडवणी शहरातील नामांकित मनुष्याने नागवंशी बुद्धविहार मनुष्याने पाहिलं होतं की ते या आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी राजे शिव छत्रपतीचा जन्मोत्सव मोठ्या दिमाखात पार पडलेला असल्यामुळे व वडवणी शहराचे भूषण मनुष्याने त्यांच्याकडे पाहिले जाते व पत्रकारितेतील कोहिनूर हिरा मनुष्याने बीड जिल्ह्याच्या भूमीवर त्यांच्याकडे पाहिले जाते. ते सन्माननीय विनायकजी जाधव साहेब यांची महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचा बीड जिल्हा ग्रामीणच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झालेला असल्यामुळे या नागवंशी बुद्ध विहाराच्या माध्यमातून देखील त्यांचा सत्कार आणि सन्मान करण्यात आलेला आहे. कारण एक अत्यंत तजेलदार आणि दिमागदार लेखणी मनुष्याने व सर्वसामान्यांना आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून वास्तवाची निगडीत पत्रकारिता करून न्याय मिळवून देणारे या वडवणी शहरातील नामांकित व्यक्ती मनुष्याने ॲडव्होकेट सन्माननीय नवनिर्वाचित ग्रामीणचे बीड जिल्हाध्यक्ष म्हणून निवड झालेले असल्यामुळे विनायकजी जाधव यांनाच आपण विचारू, साहेब आपण गेल्या 20-25 वर्षापासून पत्रकारितेमध्ये काम करीत असताना आपण सर्वसामान्यांना न्याय मिळवून दिलेला असल्यामुळे सर्वसामान्यांसाठी आणि रस्त्यावर वावरणारा पत्रकार म्हणून आपली ख्याती असल्यामुळे आपली जे आज बुद्धविहार नागवंशी वडवणी शहरातील दिमाखामध्ये आपली राजे शिवछत्रपतीच्या पावनभूमीमध्ये जयंती साजरी करून आपली जी जिल्हाध्यक्ष निवड झालेली असल्यामुळे त्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
आज छत्रपती शिवराय यांच्या शिवजन्मोत्सवानिमित्त या ठिकाणी वडवणी येथील नागवंशी बौद्धविहार येथे डॉक्टर भालेराव मित्र मंडळाचे अध्यक्ष बाबासाहेब साळवे यांच्या वतीने या ठिकाणी जयंती साजरी करून माझी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या ग्रामीण बीड जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांनी व उपस्थित मान्यवर सर्वांनी जो माझा सन्मान केला त्याबद्दल मी त्यांचे शतशः आभार मानतो व येणाऱ्या काळात बीड जिल्हा अध्यक्षपदाच्या माध्यमातून नक्कीच मी पत्रकार असतील की समाजातील सर्व सामाजिक कामे असतील किंवा कार्यकर्ते असतील यांना नक्कीच पाठबळ देण्याचं काम करून सामाजिक काम करत राहील, एवढीच मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद.
वडवणी शहरातील नागवंशी बुद्ध विहार यांच्या माध्यमातून श्री राजे शिवछत्रपतीचा जन्मोत्सव साजरा करून माझा यथोचित सत्कार करून श्री मला पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या असल्यामुळे वडवणी शहरातील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. अशी प्रकार लाईव्ह दिव्याला माहिती देताना ॲडव्होकेट विनायकजी जाधव लाईव्ह दिव्याला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य करेस बीड.